नमस्कार, शुभ सकाळ. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. मी प्राजक्ता आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर मी तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, येणारा प्रत्येक दिवस हा आपल्याला काहीतरी अनुभव देऊन जात असतो आणि त्या अनुभवातूनच आपण बऱ्याचसं काही शिकत असतो. मी देखील शिकते आणि तुम्ही देखील काही ना काहीतरी शिकतच असाल आणि माझ्या या अनुभवाचाच उपयोग तुम्हाला सगळ्यांना व्हावा यासाठी मी आजचा व्हिडिओ, आजचा व्लॉग तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर काही दिवसांपूर्वीच मी जुनागड येथे गुरुशिखरावर दत्तगुरूंच्या पादुकांचं दर्शन घेऊन आलेली आहे. तर त्याची माहिती तुमच्याबरोबर शेअर करावी म्हणून मी हा व्हिडिओ छोटासा बनवला आहे. व्लॉग मी तिकडचा तुमच्याबरोबर शेअर करतेच आहे, तर त्याचबरोबर मी म्हटलं थोडीशी माहिती देखील मी स्वतः तुम्हाला सांगेन, तर तुम्हाला त्याचा नक्की उपयोग होईल म्हणून मी हा व्लॉग बनवला आहे. तर आपल्याला गुरुशिखरावर जाण्यासाठी गिरनार पर्वत चढून जावा लागतो. तर हा गिरनार पर्वत जुनागड येथे आहे आणि गुरुशिखरावर आपल्याला चढायला सुरुवात करण्याच्या आधी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खाली जिथून आपण पायरीपासून सुरुवात करणार आहोत तिथून जे जेव्हा तुम्ही सुरुवातीला जाल ना तेव्हाच तुम्हाला एवढं प्रसन्न वाटेल आणि एक हुरूप येईल चढण्याचा की आपण ह्या पायऱ्या चढू शकतो, ज्या नऊ हजार नऊशे नव्याण्णव अशा आहेत. आणि बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटतं की अरे आपण चढू शकू की नाही, पण तिथे पहिल्याच पायरीवर तुम्ही बघाल तर बाजूला महाराजांची मूर्ती आहे. तिथे त्यांना नतमस्तक आपण व्हायचं आहे आणि महाराजांना हेच सांगायचं आहे मनापासून एकदम आतुरतेने की मला हे एवढं गिरनार पर्वत जे काही गुरुशिखर आहे ते चढण्याची शक्ती द्यावी. तुम्ही मला आत्ता इथपर्यंत आणलंय ते तुम्हीच आणलंय आणि वरपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची शक्ती पण तुम्हीच मला देणार आहात. तर पूर्णपणे त्यांना नतमस्तक शरण जाऊन तुम्हाला त्यांना प्रार्थना करायची आणि त्याचबरोबर तिथे मारुतीला देखील आपल्याला नमस्कार करून पुढे आपल्या दर्शनाला सुरुवात करायची. ही आपल्याला पहिल्यात महत्त्वाची आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आपल्याला करायची आणि तिथूनच तुम्हाला प्रेरणा मिळेल, स्फूर्ती एक मिळेल की तुम्ही ते शिखर वरपर्यंत दर्शन घेण्यापर्यंत आपण ती जी एक एनर्जी कायम ठेवू शकतो. तर त्यासाठी ही गोष्ट तुम्ही नक्की करा. त्याच्यानंतर तुम्हाला पायऱ्या चढत जाताना खूप काळजी घेऊन चढायच्या आहेत, कारण कसं होतं ना, बऱ्याच वेळा आपल्याला एवढं चालायची सवय नसते. तर तुमच्या पायाला चांगली ग्रीप मिळेल असं तुम्ही काहीतरी परिधान करा. म्हणजे जर काही तुम्ही चप्पल घालत असाल किंवा जे काही सँडल घाला, मी असं नाही म्हणत आहे की तुम्ही शूजच घाला, पण जे काही तुम्ही घालाल ते व्यवस्थित तुमच्या पायांना ग्रीप असेल, व्यवस्थित ग्रीप भेटेल असं तुम्ही घाला. म्हणजे आपल्याला बरंचसं पर्वत वरपर्यंत शिखर गाठायचं आहे. कारण कसं आहे ना, आपण कसं म्हणतो की एकदा चढायचं असेल तर फक्त आपण चढणार आणि उतरायचं असेल तर फक्त स्लोप असतो तो आपण स्लोपमधनं उतरतो. पण इथे असं नाही आहे. इथे चढताना देखील आपल्याला अप अँड डाऊन आहे आणि उतरताना देखील अप अँड डाऊन असं आहे. म्हणजे पायऱ्या चढायच्या देखील आहेत, उतरायच्या देखील आहेत, उतरायच्या देखील आहेत आणि चढायच्या देखील आहेत. असं असल्यामुळे तुम्ही जे काही घालाल पायामध्ये ते नीट व्यवस्थित तुमच्या पायाला व्यवस्थित फिट्ट बसेल आणि कुठेही स्लिप होणार नाही याची काळजी घेऊनच तुम्हाला ते पायात परिधान करायचं आहे. आता आम्ही गेलेलो थंडीच्या दिवसामध्ये तर खूप जास्त अशी थंडी होती, तर तुम्ही स्वेटर किंवा आपल्याला कानात घालायचं असेल तर तुम्ही स्कार्फ वगैरे एकदम कानटोपी वगैरे घेऊन जा, कारण सर्दीपेक्षा तिथे वारा खूप होता, म्हणजे बोलतात ना थंडीपेक्षा वारा खूपच होता. एवढा जास्त वारा होता ना की तुम्ही पूर्ण एकदम बर्फासारखे गो एक एक क्षण असं आलेला आम्हाला की आम्ही पण असे देखील सुन्न झालेले, हात वगैरे एकदम सुन्न वाटत होते, कारण मी हातात हँडग्लोव्ज नव्हते घातलेले, बाकी सॉक्स वगैरे घातलेले पण हँडग्लोव्ज नव्हते घातले. आणि मी देखील सुरुवातीला कानटोपी वगैरे काही घातली नव्हती, तर मला असं वाटलेलं की कानटोपीने वगैरे काही होणार नाही, एवढं नसेल नसेल, पण जसं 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 वरपर्यंत तुम्ही चढत जाल तसं तसं वाऱ्याचा वेग हा खूप वाढत जातो. आणि कसं आहे, जेवढ्या लवकर तुम्ही चढायला सुरुवात कराल ना ते तुमच्यासाठी खरंच खूप चांगलं आहे. तुम्ही थंडीच्या मौसममध्ये जा, पावसात जा किंवा उन्हात जा, कधीही जा, पण जेवढ्या लवकर तुम्ही चालत जाल, जर तुम्हाला चालतच दर्शन घ्यायचं आहे आपल्या पादुकांचं तर तुम्ही जेवढ्या लवकर जाल, आयदर तुम्ही एक तर रात्री सुरुवात करा दहा अकरा वाजता, म्हणजे तुम्ही पहाटेपर्यंत पोचाल. नाही म्हटलं तरी कमीत कमी पाच सहा ते ता पाच ते सहा तास तरी तुम्हाला गुरुशिखरापर्यंत पोहोचण्यासाठी लागणारच आहे. तर पाच ते सहा तास लागणार, तर त्या ह्याने तुम्ही चालू शकता. आम्ही गेलेलो सकाळी पहाटे तीन वाजता गेलेलो, तर आमचं दर्शन सकाळी साडेआठला झालं, म्हणजे तीन वाजल्यापासून आम्ही सुरू केलेलं. आणि रात्रीचा बराच अंधार असल्यामुळे तुम्हाला तिथे टॉर्च घेऊन जाणं खूप गरजेचं आहे. रात्रीचा इन the sense आता आम्ही पहाटे निघालेलो आणि सकाळ आता थंडी असल्यामुळे साडेसहा सात नंतर दिवस उजाडतो, पूर्ण सकाळ दिसते, म्हणजे ऊन प थोडा उजेड पडतो, तर त्याच्यामुळे टॉर्च घेऊन जाणं कंपल्सरी होतं. तर टॉर्च हा तुम्हाला जागोजागी लागणारच आहे. आणि चढताना चढताना बऱ्याच ठिकाणी तुम्हाला अंबे मातेचे मंदिर दिसतील आणि तिथे बऱ्याच ठिकाणी सगळीकडे छोटे छोटे स्टॉल आहेत, म्हणजे तुम्हाला काही खायला हवं असेल, पाणी हवं असेल, लाकडाची काठी हवी असेल तर काठी ही घेणं खूप मस्ट आहे, कारण काठीचा सपोर्ट घेऊन आपण बरंचसं चालू शकतो. कारण थोडं अंतर एक लिमिट अंतरापर्यंत आपण पोचलो ना की आपल्याला काठीची गरज ही लागणारच आहे. तर काठी ही खालून जेव्हा आपण चालू करतो सुरुवातीला, तिथेच काट्या पण मिळतात. पन्नास रुपया एक काठीची किंमत असते. जर ती काठी तुम्ही रिटर्न आणून दिलात तर तुम्हाला वीस रुपये रिटर्न मिळतात. पण बऱ्याच वेळा असं होतं की आपण चालत जाताना काठी घेऊन जातो आणि येताना रोपवेचा पण आपल्याला आनंद घ्यायचा असतो, तर रोपवेमधून येतो. तर रोपवेने आपल्याला जायचं असेल तर रोपवेची तिकीट आपल्याला वन सायडेड, म्हणजे इथून जाताना जर तुम्ही सिंगल टाईम जाणार असाल तर थ्री फिफ्टी सेवन आहे एका वेळेची, आणि जर जर तुम्ही एकत्र तिकीट काढली तर सिक्स हंड्रेड होईल तुमची तिकीट, म्हणजे जाऊन येण्याची. ह्याच्या आधी माझ्या मते गेल्याच्या गेल्या वर्षी किंवा गेल्या वर्षी I think seven hundred होती, आणि इंडिव्हिज्युअल जर एक वन टाईम तुम्ही काढली तर फोर हंड्रेड होती, आणि आता three fifty six three fifty seven एक टाईमची आहे, आणि जाऊन येऊन असेल तर सिक्स हंड्रेड रुपीज आहे. तर तुम्ही रोपवेचा पण आनंद घेऊ शकता. आणि रोपवेने जर तुम्ही जाणार असाल तर सकाळी सात वाजल्यापासून रोपवे चालू होतो. तर रोपवे आणि आपल्याला पायी जाण्याचा मार्ग एकच आहे. लेफ्ट साईडला आपण जिथून सुरुवात करणार होतो तर लेफ्ट साईडला आपल्याला रोपवे लागतो आणि राईट साईडला आपल्याला पायऱ्या चालू होतात. तर राईट साईडने पायऱ्याने जाऊ शकतो, लेफ्ट साईडने आपण रोपवेने जाऊ शकतो. तर रोपवेने पण तुम्ही जायचं असेल तर रोपवेने पण जाऊ शकता. रोपवेने अर्ध्या अर्ध्या पायऱ्या म्हणजे पाच किलोमीटरपर्यंत आपण पायऱ्यांनी म्हणजे आपलं पायऱ्यांचं जे दर्शन, पायऱ्या ज्या आपण चढणार आहोत ते हार्डली रोपवेमुळे नऊ मिनटात ते शक्य होऊन जातं. म्हणजे नऊ मिनटात आपण पाच हजार पायऱ्या पोहोचून वरपर्यंत पोहोचतो. पण मध्ये जे लागणारं जैन टेम्पल आहे ते आपल्याला बघता येत नाही. तर जर ते त्याचं तुम्हाला दर्शन घ्यायचं असेल तर तुम्हाला परत पायऱ्या उतरून आपल्याला खाली यावं लागेल आणि त्याच्यानंतर आपल्याला जैन मंदिराचं दर्शन घेऊन मग आपल्याला परत वरच्या प्रवासाला जायचं असेल. तर ह्या सगळ्या गोष्टी पण मध्ये मध्ये आहेत ज्या बघण्यासारख्या आहेत. चालता चालता बोलता बोलता अंतर कधी येऊन जाईल तुम्हाला देखील कळणार नाही. आणि एकदा तुम्ही पादुकांचं दर्शन घेतलात की तुम्हाला परत खाली उतरून न चुकता कमंडलू तीर्थ येथे आपल्याला प्रसादाचा आनंद घ्यायचा आहे. म्हणजे तो प्रसाद तुम्ही घ्यावा. आम्ही गेलेलो तेव्हा तिथे लापशीचा रवा आणि ढोकळा आणि चहा असा होता. आणि असं नाही आहे की जेव्हा ते तुम्हाला एकदा वेळेस जे काही देतील प्लेटमध्ये ते घ्यायचं आहे, खाल्लं आणि झालं असं नाही आहे. तुम्ही परत देखील तो प्रसाद घेऊ शकता आणि तुम्ही तिथून तो प्रसाद घेऊन मग निघू शकता. आणि मी तुम्हाला तिथे दाखवते की अशा पिशवीमध्ये आपल्याला प्रसाद मिळतो. हा आपण अन्नदान सेवा आपण करतो तेव्हा आपल्याला हा प्रसाद ते लोकं रिटर्नमध्ये देतात. तर ह्याच्यामध्ये असा एक फोटो येतो आणि हे जे ज्वलंत अग्नीमध्ये हे जे दिसतंय तुम्हाला असं हे दर सोमवारी तिथे दिसते असं म्हटलं जातं. आता आपण सोमवारी गेलं नसल्यामुळे आपल्याला तर काही दिसलं नाही, पण हे जे फोटोमध्ये दिसतंय तुम्हाला असं हे असं तिथे दिसतं. तर हा एक फोटो असतो त्याच्यामध्ये. ही जी आम्ही अन्नदान सेवा केली तेव्हा आम्हाला हा रिटर्नमध्ये एक प्रसाद मिळालेला आहे. ह्याच्यामध्ये हे एक रुद्राक्ष असतं असं, हा प्रसाद असतो महाप्रसाद त्यांचा. ही विभूती आहे जी त्याच्यामध्येच असते. हे रिसिट्स ज्या आम्ही तिथे बनवलेल्या अन्नदान सेवा वगैरे ज्याच्यामध्ये लिहिलेलं आहे त्यांनी गुरुदत्त अखंड धुना कमंडलू कुंड आणि अन्नक्षेत्र असं आहे त्याच्यामध्ये रिसिट्स बनवून दिलेलं त्यांनी. आणि ह्याच्यामध्ये हे थोडी त्यांनी माहिती दिलेली आहे आपल्याला गिरनार पर्वताची गुरुशिखरबद्दल. आणि जर कोणाला आपल्याला इथून काही करायचं असेल अन्नदान सेवा तर त्याच्यासाठी हे त्यांनी दिलेलं आहे सगळं.
हे एक असतं त्याच्यामध्ये. तर मी हे थोडंसं एक थोडक्यात तुम्हाला वाचून दाखवत दाखवते याच्यामध्ये. श्री गुरु दत्तात्रेय संस्थान गिरनार भारत के गुजरात प्रदेश में सौराष्ट्र प्रांत के जूनागढ़ शहर में लगभग दो किलोमीटर की दूरी पर एक भव्य और दिव्य पर्वत गिरनार विद्यमान है. गिरनार पर्वत की पांचवी चोटी को गुरु शिखर के नाम से पहचाना जाता है. यह भगवान दत्तात्रेय जी की चरण पादुका है, जिसके दर्शन के लिए लाखों की संख्या में श्रद्धालु देश विदेश से आकर गिरनार का दर्शन करते हैं. इस गिरि नारायण यानी गिरनार ने भगवान शंकर के पास वरदान मांगा था कि मेरे इस पर्वत पर तैंतीस कोटि देवताओं को सिद्ध और संतों का निवास होना चाहिए. भगवान शंकर ने इनकी मनोकामना पूर्ण करते हुए उन्हें वरदान दिया. इसलिए गिरनार परिक्रमा, दत्त पादुका दर्शन, दत्त धुना दर्शन एवं अन्न क्षेत्र का प्रसाद लेना उसे अलौकिक पुण्य कर्म पुण्य कर्म माना जाता है. इसी गिरनार पर माता पिता की आज्ञा अनुसार भगवान दत्तात्रेय जी ने बारह वर्षों तक तपस्या की. इस कठोर तपश्चर्या के पश्चात जिस जगह पर आज स्वयंभू चरण पादुका है, उस संस्थान पर वह आकर आकार से निरंकार हुए, सगुन से निर्गुण हुए. भगवान दत्तात्रेय जी जब गिरनार पर तपश्चर्या कर रहे थे तब एक भीषण अकाल पड़ा और सामान्य जीव जंतुओं का पीड़ा देखकर दत्त माता सती अनुसया ने दत्त भगवान को इस अकाल का निराकरण करने को कहा. तब भगवान दत्तात्रेय जी ने अपनी तपश्चर्या की अवस्था से जागृत होकर अपने हाथ के कमंडलू को पत्थर पे मारा और गंगा जी को प्रकट किया. वह स्थान यानी कमंडलू कुंड, इस जगह पर दत्तात्रेय जी ने अपने हाथों से ये अग्नि प्रज्वलित की, जिसे दत्त अग्नि कहा जाता है. उस स्थान को भगवान दत्तात्रेय जी का अक्षय निवास स्थान एवं दत्तात्रेय धुनो धुना के नाम से जाना जाता है. भगवान दत्तात्रेय जी से हाथों से प्रज्वलित हुआ अग्नि आज भी गुरु शिष्य परंपरा के अंतर्गत वैसा ही ये जीवंत है. आज भी हर सोमवार सुबह नौ बजे से धुनी की धुने की ऊपर की भस्म हटाकर लगभग पाँच मन पीपल की लकड़ियाँ रखी जाती है और किसी बाह्य साधनों के का उपयोग किए बगैर अग्नि स्वयं से प्रज्वलित हो जाता है. यह पर यह पर्व रोमांच, आश्चर्य, भाव विभोर करने वाला होता है. बघा, मी आताच तुम्हाला असं म्हटलेलं हा फोटो दाखवून तेच हे याच्यात त्यांनी दिलेलं लिहिलेलं आहे. दत्तधुना, कमंडलू कुंड आणि दत्तात्रय चद्र चरण पादुका मंदिर असं त्यांनी तिन्ही हे छोट्या थोडक्यात अशी माहिती दिलेली आहे, याच्यामध्ये लिहिलेली आहे.
तर हा व्हिडिओ बनवायचा एवढंच हे होतं माझं की प्रत्येक जणांनाच आपला आधीचा व्हिडिओ बघायला मिळालाच असेल असं नाही, किंवा कोणी बघितला असेल किंवा नसेल, किंवा व्हिडिओमधनं काही गोष्टी क्लिअर होतील किंवा नाही होतील माहिती नाही, म्हणून मी हा एक छोटासा व्हिडिओ तुमच्याबरोबर बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्यांना दर्शन घेण्याची इच्छा आहे आणि वरपर्यंत आपण चढून जाऊ शकत नाही तर तुम्ही अर्ध्या वेळेपर्यंत रोपवेने येऊन मग तिथे डोलीची देखील व्यवस्था आहे. तर डोलीसाठी ती लोकं पण वजनानुसार पैसे घेतात. जसं आता माझं वेट असेल तर माझ्या वेटसाठी अंदाजे ती लोकं चार साडेचार हजार रुपये जाऊन येऊन, म्हणजे फक्त रोपवेच्या पायऱ्यांपासून वरती जायचं आणि वरून रोपवेपर्यंत यायचं, चार साडेचार हजार रुपये घेतात. म्हणजे जसं माझं वजन अंदाजे मी आता म्हणते त्या हिशोबाने, त्याच्यापेक्षा थोडं साठ सत्तर किलो जास्त असेल तर ते साडेसहा सात हजार देखील घेतात. असे बरेचसे जण ज्यांना जायची इच्छा आहे ते डोलीने पण वरती पादुकांचं दर्शन घेत घेत आहेत. आणि ज्यांना घ्यायचंच असेल किंवा बोलतात ना त्यांना दत्तगुरू हे तिथपर्यंत बोलवतातच आणि आपलं त्यांचं दर्शन ते देतातच. आणि तसंच माझ्या बाबतीत देखील झालं आहे की माझ्याकडनं खरंच काहीतरी राहून गेलं असेल किंवा माझ्याकडनं खरंच काहीतरी चुकलेलं होतंच, हे मी तिथे जाऊन स्वतः त्यांना असं म्हटलं की माझ्याकडनं काहीतरी चुकलेलं होतंच जे तुम्ही मला इथपर्यंत बोलवलं, कारण मी माझा मार्ग चुकलेली होती. कारण एवढी वर्ष मी सुरुवातीपासून दत्तगुरूंना कधीच कधीच माझ्यापासून वेगळं असं म्हटलंच नव्हतं. मी एक दिवस त्यांचं एक दिवस एक गुरुवार त्यांच्या दर्शनाला तिथे देवळात नाही गेली तर मला कसं तरी व्हायचं. पण लग्न झाल्यानंतर माझ्याकडनं त्या सगळ्या गोष्टी राहून गेल्या आणि मलाच त्यांचा विसर पडत गेला. पण शेवटी माहिती नाही माझं सोलापूरला येणं आणि इकडच्या सगळ्यांचा सहवास मला त्याच गोष्टी, म्हणजे ही माणसं पण त्याच सहवासातली होती सगळीजणं ज्यांनी मला आपलंसं केलं आणि त्यांच्या थ्रू मला तिथपर्यंत येण्याचा हा मार्ग सापडला. त्यासाठी मी खरंच खूप खूप बोलतात ना त्यांची खूप आभारी आहे की या सगळ्या या सगळ्या लोकांनी, या सगळ्या सोलापूरकर वासियांनी मला आपलंसं त्यांच्यामध्ये करून घेतलं आणि त्यांच्या मार्फतच मला दत्तगुरूंपर्यंत पोहोचण्यात म्हणजे पोहोचण्याचं भाग्य मला मिळालं. तर असंच पुढे पण माझी इच्छा आहे की गिरनार पर्वतावर मी जाऊन असंच दत्तगुरूंचं दर्शन घेईन. आणि मला खरंच एकदा तुम्ही त्या निसर्गाच्या सानिध्यात जाल ना तर तुम्हाला परत परत तिथे यावंसं वाटेल. असं तुम्हाला वाटेल की हा त्रास होतो पायऱ्या चढणं उतरणं, पण एकदा तुम्ही ते दर्शन घेतलात आणि त्या निसर्गाच्या सानिध्यात तुम्ही थोडा वेळ जरी घालवाल ना तर मी खरंच सांगते तुम्ही सगळं तुमचं शीण जो काही असेल ना ते सगळं तुम्ही विसरून जाल. तर माझं तर असंच म्हणणं असेल की तुम्ही एकदा तरी आयुष्यात नक्की गिरनार शिखरावर जाऊन पादुकांचं महाराजांचं दर्शन घेऊन या. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. तुम्हाला कसा माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू माझ्या अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि टेक केअर. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.